Hallelujah. Praise Lord. Praise Lord. Hallelujah. प्रार्थना करूया आपण. धन्यवाद देतो माझ्या महान परमेश्वर पिता, पवित्र देवा, तुझ्या नावाला मी उंच करतो. आकाश आणि सर्व काही उत्पन्न करणाऱ्या राजा, तुला मी धन्यवाद देतो. जिवंत देवा, तुला मी धन्यवाद देतो. माझ्या राजा, मागण्या पलीकडे देणाऱ्या देवा, मी तुला धन्यवाद देतो. ज्ञान बुद्धी आम्हाला दिली म्हणून तुला धन्यवाद देतो. माझ्या महान परमेश्वरा, आम्हाला इथे एकत्रित केलं म्हणून तुम्हाला धन्यवाद देतो. माझ्या महान परमेश्वरा, तुझ्या इच्छेप्रमाणे आम्ही सभा भरत आहे. माझ्या महान परमेश्वरा, होय माझ्या महान बाप्पा, तुझ्या इच्छेप्रमाणे करत आहे म्हणून तुम्हाला धन्यवाद देतो. जे काही आमच्या आत्मिक आई वडील करत आहेत आमच्यासाठी, तुझ्या राज्यात येण्यासाठी आम्हाला तयार करत आहेत माझ्या राजा, त्यांच्या जे काही करत आहेत त्यांना तुम्ही आशीर्वादित करा आणि इथून पुढे आमची सभा अनेक वेळा चालू होते. माझ्या राजा, आम्हाला स्वर्गात येण्यासाठी तयार करत आहेत. माझ्या महान परमेश्वरा, तू आमची प्रार्थना सिद्धीस ने माझ्या महान बाप्पा. होय माझ्या बाप्पा, तुम्ही आमच्यासाठी जे काही करत आहे ते आमच्या आत्मिक आई वडिलांद्वारे करत आहे म्हणून तुम्हाला धन्यवाद देतो. माझ्या महान बाप्पा, जे काही आमच्या सिस्टरांनी आम्हाला एकत्रित केलेले आहे मंडळींनी, त्याबद्दल मी परमेश्वराचे आणि आमच्या सिस्टरांनी मी धन्यवाद देतो. माझ्या महान बाप्पा, होय माझ्या महान परमेश्वर, आम्हाला प्रत्येक संकटातनं वाचवतायसा म्हणून तुम्हाला धन्यवाद देतो. जे काही आज मी आहे बोलत आहे ते फक्त आणि फक्त सिस्टरांमुळे. जे आज मी हे काही सांगणार आहे ते फक्त आणि फक्त सिस्टरांमुळे. मी ते धन्यवाद देतो माझ्या महान परमेश्वर पिता. आणि जे काही मी बोलणार आहे ते तुमच्या शब्दात येऊ दे माझ्या बाप्पा. होय माझ्या महान परमेश्वरा, आम्हाला आशीर्वादित केलं म्हणून तुम्हाला धन्यवाद देतो. जे काही आज आता जे काही होणार आहे प्रार्थना, ते तुम्ही आशीर्वादित करा. येशूच्या नावात प्रार्थना करते म्हणून तुम्हीच ऐका बाप्पा, आमेन. जे काही आता आपण हे एकत्र महिला होत आहे ना, ते फक्त आणि फक्त सिस्टरांमुळे. इथं आपण एवढ्या तासगावमध्ये बघतोय चर्च आहेत, पण असं कोणीच आजपर्यंत केलं नाही काय. तर मी बोलत आहे फक्त सिस्टरांमुळे, कारण मी आधी शाळेच्या आधी अँकरिंग करत होतो, पण लग्न झाल्यास मी कधी जास्त असं बाहेर काही बोललो नाही. पण आता त्यांनी मला तयार केले बोलण्यासाठी, म्हणून मी तुम्हाला चार शब्द सांगते. आपल्याला राज्यात वाढवायला लागल्यात सिस्टर, त्यामुळे आपण ठरवायचंय की राज्यात जायचंय का आपण बाहेर ह्याच्यात भटकायचंय असं. तर आपण तयार राहा. त्या सिस्टर आपल्याला सपोर्ट भरपूर करत आहे. अनेक जणांना तुम्ही प्रयत्न करा सगळ्यांना जिवंत देवाकडे येण्यासाठी मार्ग मोकळे होत आहेत आपल्या सिस्टराकडून. त्यामुळं आपण बघा कसं करायचंय प्रार्थना.
सिस्टर खूप आपल्यासाठी कष्ट घेत आहेत दोन टाइम, ते पण आपल्याला एक टाइम बोलण्यास आपल्या अशक्तपणा येते, पण त्यांना दोन टाइम बोलायचं आणि प्रार्थनेला आणि जायचं असते त्यांना. त्यामुळे त्यांना किती हे आहे तुम्ही समजू शकताय. त्यामुळे त्यांना तुम्ही त्यांनी उठवतात आपल्याला पहाटेचं प्रार्थना करायला, पण त्यांच्यासाठी आपण जास्त करून प्रार्थना करायची की त्यांना अधिक आणि अधिक प्रार्थनेत तयार होऊ देत त्या आपल्यासाठी. इथून पुढे अशीच सेवा मोठी होऊ दे आणि अनेक मोठ्या सभा होऊ देत आपल्या चर्चमध्ये, एवढीच माझी इच्छा आहे. देवापाशी विनंती करत आहे मी प्रार्थनेसाठी. तुम्ही पण आठवण ठेवा प्रार्थनेसाठी आणि त्यांच्या परिवारासाठी आपण सगळीजण प्रार्थना करूया आणि आपली प्रार्थना अशीच कायम राहावी. माझी मनापासून इच्छा आहे, तुमची इच्छा मला सांगा. तुम्हाला कोणाला बोलायचं असलं तर तुम्ही सांगू शकता. माझी तर व्यक्त केलेली आहे, फक्त मी सिस्टरांमुळे व्यक्त करत आहे. काय तर मनीषा सिस्टर, तुम्ही प्रार्थना करा. आपण सगळेजणच करूया सिस्टरांसाठी प्रार्थना त्यांच्या परिवारासाठी.
हालेलुया. ज्योती सिस्टर म्हणजे.